रोज शंभर रुपयांची बचत आणि सरकारी योजनेद्वारे मिळवा लाखोंचा गुंतवणूक परतावा. आजकाल बाजारात गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत, परंतु त्यापैकी अनेक जोखमीच्या पर्यायांमध्ये पैसे गुंतवून नुकसान झाल्याचे आपण अनेकदा पाहिले असेल. पण तुम्हाला सरकारच्या सुरक्षित अशा योजनेबद्दल माहिती आहेत का, जी छोटी बचत करून तुम्हाला लाखोंचा फंड गोळा करून देऊ शकते? चला तर मग त्या योजनेबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दररोज फक्त शंभर रुपये बचत करून लाखोंचा फंड गोळा करून देणाऱ्या या सरकारी योजनेचे नाव आहे पोस्ट ऑफिस रिकरिंग डिपॉझिट योजना. या योजनेमध्ये तुम्हाला दर महिन्याला एक निश्चित रक्कम जमा करावी लागेल, ज्यावर तुम्हाला ठराविक कालावधीनंतर खूप चांगले परतावे मिळतात. सुरक्षित गुंतवणुकीसाठी पोस्ट ऑफिस योजना ही बऱ्याच लोकांची पहिली पसंती आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही, कारण या योजनेत तुम्हाला हमी परतावा मिळेल. तुम्ही या योजनेत गुंतवणूक केल्यास आता तुम्हाला सहा पूर्णांक सात टक्के व्याजदर मिळेल. या बचत योजनेचा व्याजदर सरकार दर तीन महिन्यांनी ठरवते. समजा जर तुम्ही रोज शंभर रुपयांची बचत केली, म्हणजेच महिन्याला तीन हजार रुपयांची बचत करून या योजनेमध्ये गुंतवले, तर या पोस्ट ऑफिस योजनेच्या कॅल्क्युलेटरनुसार तुमची गुंतवणूक एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये असेल, तर व्याजाची रक्कम चौतीस हजार इतकी असेल आणि पाच वर्षात मॅच्युरिटीवर तुम्हाला एकूण दोन पूर्णांक चौदा लाख रुपये मिळतील. अठरा वर्षांपेक्षा जास्त वयाची कोणतीही व्यक्ती पोस्ट ऑफिसच्या रिकरिंग डिपॉझिट योजनेमध्ये आपले खाते उघडू शकते. या योजनेत संयुक्त खातेही उघडता येते. अल्पवयीन व्यक्तीचे खाते पालकाच्या वतीने देखील उघडले जाऊ शकते. जर दहा वर्षांपेक्षा जास्त वयाचा अल्पवयीन असेल तर त्याच्या नावावरही खाते उघडता येईल. या योजनेअंतर्गत तुम्ही तुम्हाला हवी तेवढी खाते उघडू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.